हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळपासून व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. आता ना 12 वाजलेत, कुणाला आणायचं थोड्या वेळानं टाईम होईल. सकाळपासून आज भरपूर कामं होती. आपल्या घरी गणपती बाप्पा आले आहेत तर रोज काही ना काहीतरी आहे. आणि आज ना पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा होता. गावाकडून फोन आला सकाळी की आज पुरणपोळी बनवायची. चला म्हटलं बनवूया. सकाळपासून घरातली कामं झाली, कपडे, भांडी, फरशी सगळं आवरलं. पुरणपोळीचा थोडाफार स्वयंपाक पण बनवला आहे. तेव्हा काही व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक असतो ना तेव्हा खूप अशी गडबड असते आणि व्हिडिओ घ्यायला फौजी पण नाहीत, अर्णव पण नाहीत. आता थोडंफार माझं आवरलं आहे. चला म्हटलं व्हिडिओ घेऊया आणि करूया व्हिडिओला सुरुवात. तर चला आपले गणपती बाप्पा दाखवते. तर बघा इथं आपले मस्त असे गणपती बाप्पा आहेत आणि खूप छान वाटतंय. आपल्या घरी गणपती बाप्पा आलेत ना तेव्हापासून वातावरण घरामध्ये पण एवढं प्रसन्न वाटतंय. सकाळ संध्याकाळ आरती करायची, हराळी घालायची, खूप छान वाटतंय. तर आज गणपती बाप्पासाठी मी पुरणपोळी बनवली आहे. थोडीफार तयारी केली, चला दाखवते. आणि आता इथं मस्त अशी कटाची आमटी बनवून झाली आहे माझी. ह्याच्यामध्ये ना कणिक वगैरे मळून ठेवल्या पुरणपोळी बनवण्यासाठी आणि ह्याच्यामध्ये भात वगैरे बनवून झालाय आणि पुरण पण बनवले. बघा थोडंसंच बनवले, कारण जास्त काही पुरणपोळी नाही बनवायची मला. आणि भांडी वगैरे थोडी होती ती क्लीन झाल्यात. किचन कट्टा थोडाफार आवरलाय मी. आता मला पुरणपोळी लाटायची आहे, पापड तळायचे आहेत, भजी तळायचे आहेत. पोळीचा स्वयंपाक म्हटलं ना खूप असं असतं. तर चला थोडंफार आवरले. आता कुरणाला आणायचं टाईम झाले, जाऊया आपण कुरणाला घेऊन येऊया. येता येताना थोडीशी मला कोथिंबीर घेऊन यायचं आहे, कारण कटाची आमटी आहे ना त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकल्याशिवाय छान वाटत नाही. चला तर जाऊया, कुणाला आणायचं टाईम झाले. आणि पुरणपोळी आल्यानंतर गरम गरम लाटते, फौजी पण येतील तोपर्यंत. चला तर जसा व्हिडिओ घ्यायला जमेल तसा मी नक्की घेईन. माझा तर प्रयत्न असतो व्हिडिओ घ्यायचा, पण कधी कधी काम एवढं असतं ना व्हिडिओ घ्यायला विसरून जाते. चला आता व्हिडिओला सुरुवात केली आहे तर व्हिडिओ कंटिन्यू करूया. चला तर जाऊया, त्याला घेऊन येऊया.
आणि चला आता जाऊया आपण कुणालच्या स्कूलमध्ये. अजून 5-10 मिनटं टाईम आहे, तोपर्यंत मी पोहोचीन. जास्त काही लांब नाही. कुणालचं स्कूल जवळच आहे. अर्णवचं स्कूल थोडं लांब असल्यामुळं त्याच्याजवळ जास्त जाता येत नाही. आणि बाहेर बघा ऊन किती कडक आहे. जम्मूमध्ये ना एक आठवडा झालं खूप कडक ऊन होतं आहे. थोडाफार पाऊस पडतोय, पण पावसामध्ये एवढं काय असं नाही की वातावरण गार होईल, आणखीच गरम व्हायला लागलं आहे. आणि छत्री घेऊन गेल्याशिवाय पर्याय नाही. चला आता जाऊया, वाट बघत असेल. आणि जरी आला असला तर मॅडम तिथं त्याला घेऊन थांबतात, पण अजून काय टाईम झालं नव्हतं, त्यामुळं अजून आहे माझ्याकडे टाईम. 10 मिनटं मी आरामात जाईन. मराठी ताई पण येणार आहे, त्यांना पण आवाज देईन आणि दोघी मिळून मग जाईन मुलांना आणायला. आणि अजून आपला थोडाफार पुरणपोळीचा स्वयंपाक पण राहिला होता. आल्यानंतर म्हटलं आवरीन, आता जाऊन पहिलं घेऊन येऊया त्याला.
कुणाला घेऊन आता आली बाहेर. एवढं कडक ऊन आहे ना, खूपच आज ऊन आहे. पण काय करणार, आणायला तर जायला पाहिजे. फौजींना टाईम नव्हतं. मला अजून थोडाफार स्वयंपाक राहिला आहे बनवायचा, पण ना थोडा वेळ बसते, त्याच्यानंतर राहिलेला स्वयंपाक बनवीन. कुणालचं चाललंय काहीतरी, आले आल्या ना त्याचं ना काही ना काहीतरी हुडकायचं चालू असतं, खेळणी हे ते, कारण त्याला तिथून ना असं वाटतं जेलमधून सुटल्यासारखं. घरी आला की खूप असा खेळतो, खुश होतोय. काय करतो शोना आणला ठेव. आणि आमच्या समोर ना एक नवीन आलेत शेजारी, पण ते जास्त दिवस नाही, 10 दिवसासाठी आलेत फिरायला. तर त्यांना ना पोहे दिले होते, तर कृणाला <laughs> त्यांना पोहे दिले होते, त्यांचा अजून भांडा आणायला गेलाय कृणाल. चला तर आता मी ना राहिला आला का?
आलो मी मम्मा. आणि काय?
आणि चला आता खूप वेळ झाला आराम. मला आता पुरणपोळ्या बनवायच्या आहेत, फौजी येतील थोड्या वेळात. आणि कुणाला स्कूलमधून घेऊन आलं ना एवढं थकल्यासारखं होतं, कारण बाहेर खूप कडक ऊन आहे. बघा खिडकीतून दिसत असेल, खूप म्हणजे खूपच कडक ऊन आहे आज तरी. चला आता पटपट आवरते, नंतर बोलते.
आणि चला आता जय बाप्पाला, आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्य दिला, आम्ही सर्वांनी पण जेवण केलंय. आणि आता ना किचनवरती बघा परत सगळी भांडी साठल्यात. आत्ता थोड्या वेळापूर्वी मी खूप अशी भांडी क्लीन केली होती, आता मला खूप कंटाळा आलाय. थोडा वेळ आता मी आराम करीन, त्याच्यानंतर ना सगळं अर्णव येईल तोपर्यंत, अर्णव आला ना पूर्ण किचन वगैरे क्लीन करीन, थोडीफार भांडी पण रिकामी होतील. अजून भाताच्या ह्याच्यात भात शिल्लक आहे, आमटी वगैरे शिल्लक आहे. तर चला लाईट पण गेली. चला तर आता थोडा वेळ दुपारचा आराम करते आणि नंतर मग लागते कामाला. या चला आता दुपारपासून ना व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही, कारण थोडा वेळ आराम केला, त्याच्यानंतर घरातली कामं आणि आता संध्याकाळचे 7 वाजले आहेत. चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता संध्याकाळची आपले गणपती बाप्पाची आरती करायची. थोड्या वेळात फौजी येतील, तोपर्यंत मी माझा बाकीचा राहिलेला स्वयंपाक वगैरे बनवून घेते. स्वयंपाकामध्ये जास्त काही नाही, पुरणपोळीचा आहे, पण पुरणपोळी ना मी सकाळी थोड्याशाच बनवल्या होत्या, आता परत मला गरम गरम बनवायच्या आहेत. एका साईडला भात वगैरे लावीन आणि आमटी वगैरे शिल्लक आहे, बाकी पापड वगैरे शिल्लक आहे. तर चला तर आता पुरणपोळी वगैरे बनवून घेते, सगळा स्वयंपाक आवरते, म्हणजे फौजी आली ना मस्त आपल्याला आरती वगैरे करायला बरं. अर्णव गेलाय खेळायला, कुणाल बघतोय TV. तर संध्याकाळचं रुटीन असं असतं. कपडे वगैरे फोल्ड केली, सगळी भांडी वगैरे क्लीन केली, थोडीफार चहाची आहेत, आत्ता चहा वगैरे केला होता, मुलांना दूध वगैरे दिलं. चला तर आता लागूया पटपट कामाला.
आणि घरातला आवरतच होती तोपर्यंत ना आपली बेल वाजली, त्यामुळे मी दार उघडायला गेलो आणि दार उघडायला जाता जाता मला हा कोपरा आहे ना भिंतीच्या ह्याचा, हा कसा लागला माहीत नाही आणि पूर्ण पाय इथं बघा सुजला होता, करंगळी वगैरे सुजली. म्हटलं हे काय झालं अचानक, आणि मला खूप म्हणजे खूपच दुखत होतं, काय हलताच येत नव्हतं इकडं तिकडं. आणि हा कोपरा आहे ना फरशीचा, हा कोपरा लागला होता. म्हटलं असं कसं मी दरवाजा उघडायला गेली काय माहीत. त्याच्यानंतर हळद, सरसोचं तेल आणि मीठ वगैरे गरम करून ना त्याचा थोडंफार लेप लावला होता. तर आता म्हटले फौजी आल्यानंतर ना दाखवायचं, हॉस्पिटलला वगैरे जाऊया, तर बघूया कसं कसं होतंय. थोडंफार कमी वाटलं तर मग रात्री हॉस्पिटलला जाणार नाही, दुसऱ्या दिवशीच जाईन, कारण रात्रीचं गेलं ना ते ॲडमिट वगैरे करून घेतील, तर मला भीती वाटते. म्हटलं चला बघूया आता कसं काय. मराठीत आहे त्या म्हटल्या हळद मीठ वगैरे असं लावा तुम्ही, थोडंफार कमी येईल तुम्हाला. आणि त्या रात्री काय मी व्हिडिओ बनवला नाही. हा दुसरा दिवस आहे. आता आम्ही हॉस्पिटलला चाललो होतो. रात्रभर माझा पाय खूपच दुखला. चला आता हॉस्पिटलला जाऊन बघूया नक्की काय झालंय. आणि सणासुदीचे दिवस आहेत आणि हे काय झालं माझ्यासोबत, खूपच टेन्शन आलं आहे, कारण पाय खूपच दुखत होता, बिलकुल हलवता येत नव्हता. चला तर मग बाय बाय, व्हिडिओ इथंच संपवते.